कोल्हापूर जिल्ह्यात दुचाकी व वा चारचाकी वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस व घडणाऱ्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी त्यांच्या शाखेकडील वेगवेगळी तपास पथके तयार केली या पथकातील पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना रेकॉर्डवरील गुन्हेगार नागेश शिंदे राहणार कोरोची यांना राजारामपुरी येथून एक दुचाकी मोटरसायकल चोरी केली असून ती मोटरसायकल विक्रीकरता गोकुळ शिरगाव कमानीजवळ येणार आहे अशी गोपनीय माहिती मिळाली पोलिसांनी गोकुळ शिरगाव इथं जाऊन तेथील कमानीजवळ चारही बाजूला सापळा रचून कारवाई केली त्यामध्ये नागेश शिंदे याच्या कब्जात असणारी दुचाकी पॅशन प्लस मोटरसायकल क्रमांक मिळून आली त्याच्याकडे गाडीच्या मालकीबाबत विचारणा केली असता त्यानं योग्य उत्तर दिलं नाही त्यानंतर त्याची कसून चौकशी केली तेव्हा त्यानं सदरची मोटार ही सायकल आपण राजारामपुरी येथून चोरून आणल्याचं सांगितले तसेच पंढरपूर येथून एक बोलेरो पिकअप गाडी व सांगोला येथून एक वॅग्नॉर कार गाडी कबुली दिली त्याबाबत पोलीस ठाणे इथं दुचाकी चोरीबाबत पंढरपूर इथं बोलेरो पिकअप चोरीबाबत व सांगोला इथं वॅगनॉर कार ही गाडी चोरी झाल्याबाबतचे गुन्हे दाखल असल्याची माहिती प्राप्त झाली आरोपी नागेश हनुमंत शिंदे वैवर्ष तीस यांच्यावर यापूर्वी वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वाहन चोरी व वा इतर चोरीचे एकशे दहाहून हून अधिक गुन्हे दाखल आहेत आरोपी शिंदे मिळून आलेली बोलेरो चारचाकी गाडी व हिरो होंडा पॅशन प्लस दुचाकी मोटरसायकल व गुन्ह्यातील इतर मुद्देमाल असा एकूण आठ लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय सदरची कामगिरी स्थानिक गुन्हे शा, अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे पोलीस अंमलदार वैभव पाटील विशाल खराडे गजानन गुरव हिंदूराव केसरे प्रदीप पाटील अरविंद पाटील संतोष बर्गे योगेश गोसावी महेंद्र कोरवी परशुराम गुजरे शिवानंद मटपती सचिन जाधव यांनी केली आहे